ती आणि नियोजन करायला जर थोडा वेळ लागत असला तर बघा बरं का, गाफील ना करो, हा झाली झाली नाही असं नाही, सगळं तेज बुद्धीनं काम करायचं, गाफील नाही. विजय प्राप्त करायचा आहे. बिना चप्पलचं गेल्यावर काटा मोडत असतो, बिना चप्पलचं गेल्यावर तुम्हाला काट्यातून जायचं आणि तुम्ही जर म्हणणार असलात मला काटा मोडणार नाही, काटा मोडणार आहे. त्याच्यासाठी चप्पल पायात आवश्यक आहे. नियोजन तुम्हाला पक्क करावं लागणार आहे. जर तोपर्यंत नियोजनाला वेळ लागला, वेळ म्हणल्यावर तुम्ही घालता दोन एक महिने, मग असं नाही जमायचा. नाही नाही, नियोजनाला म्हणा पटापटाच करावं लागेल. नियोजन करेपर्यंत मध्ये एखादं आंदोलन आरक्षण मिळवण्यासाठी करायची वेळ आली तरी आपल्याला करावं लागणार आहे. थंड पडून देऊन चालणार नाही किंवा मलाही करावं लागणार आहे. मला आडवं येऊ नका. नाविलाज, तयारी होईपर्यंत नाविलाज, कारण मध्ये गॅप पडता कामा नाही. मी काय सांगतो समजून घ्या, मध्ये ऐकून घ्या, मी काय सांगतो ते ऐकून घ्या. मध्ये गॅप पडला नाही पाहिजे तयारी करूस तर, कारण जर चोवीस डिसेंबरला नाही दिलं तर एखादं आंदोलन आपण करावंच, कारण तोपर्यंत तुम्ही पुढच्या आंदोलनाची तयारी करून घेताय लगेच, कारण लेकराला मिळणार आहे. मला वाटतंय, ऐका बरं, ऐका माझं म्हणणं काय आहे, जर त्यांना होणार असलं तर एकदा शेवटचं बघू, एकदा शेवटचं बघू, कारण एकदा जर गेलं आणि एकदा जर ठरलं मग माघारी नाही. म्हणून म्हणतोय, जर समजा चोवीस ला त्यांनी नाही केलं तर मला वाटतं एक शेवटचं आपण एकदा सरकारला संधी म्हणू की तुम्ही का थोड्या दिवसाचं उपोषण करू ना. नाही नाही, लढायला मी नाही म्हणत नाही ना, मी कुठं नाही म्हणलोय, फक्त तयारीच्या वेळेपुरतं, कारण ते नियोजन एवढं परफेक्ट करायचं. आरक्षण घेतल्याशिवाय मी अपमान घेऊन मागे येऊ शकत नाही, हा, तुम्हाला सांगतो. त्यामुळे तयारी होईपर्यंत सरकारला एक चोवीस डिसेंबरला जर नाही दिलं तर पंचवीस ला मला वाटतं एक आपण शांततेत एकदा करून बघावं. दुसरं पण शांततेतच आहे. नाही नाही, तुमचा मुलगा आणि भाऊ म्हणून विचारतोय मी, काय मुद्दाम विचारत नाही, कारण एक तर आठ दिवसच राहिले.